महिला किंवा एकटा पुरुष जो पाणी भरत होता 10 मिनिटामध्ये, 10 मिनिटाच्या ऐवजी त्याला अख्खा दिवस लागून राहिला किंवा अर्धा दिवस चालला, तर त्याच्यामुळे एका माणसाची रोजी त्या पाणी भरण्यामध्ये गेली, म्हणजे आर्थिक उत्पन्न कमी झालं. आर्थिक उत्पन्न कमी झालं, बरोबर आहे. आर्थिक उत्पन्न कमी झालं. अजून पुन्हा आता पाणी भरण्यासाठी घरच्या मुली आहेत, मुलं आहेत शाळेत जाणारे, त्यांना सुद्धा आपण पाण्याच्या लाईनीमध्ये लावतो. मग चाले बा, तूही लहानसा भाऊ, बाल्टी घे किंवा घगरा घे आणि तूही माझ्यासोबत चाल. तो शाळेत जाईल की पाणी भरायला येईल? म्हणजे तो आपल्यासोबत पाणी भरायला आला, शाळा गेली, म्हणजे त्याच्या शिक्षणावर परिणाम झाला. झाला की नाही झाला?
सशी.
म्हणजे एक पाणी, हा पाणी कशा कशासोबत निगडीत आहे, म्हणजे शिक्षणावर परिणाम झाला लहान मुलांच्या,
भांडणं
शिक्षणावर परिणाम झाला, म्हणजे शाळा बुडाली. पुन्हा अजून अजून काय होऊ शकतं?
भांडणं होतील ना मग, भिजता पाणी भरावं किंवा बाया बाया भांडणं होतात.
नाही नाही, ते भांडणं सोडा. मी काय म्हटलं, पाणी गावाच्या परिसरामध्ये आहेच नाही. कल्पना करा, फक्त कल्पना करू आपण, गावाच्या परिसरामध्ये पाणी आहेच नाही. तुम्हाला दूरवर कुठेतरी पाणी भरायला जावं लागते, दूरवर पाणी भरायला जावं लागते.
नातेवाईकावर परिणाम होतो. घरी पाणी नाही तर आपण नातेवाईकाला बोलवू, नातेवाईकामध्ये दूर राहावा.
बरोबर आहे. म्हणजे
पाणी नाही आहे.
हा फार जरी मजा करत असला तर पाहुणे आले तर असं वाटेल का हा पाहुणा कशाला आला, कशाला पाहुणा आला, असं असं वाटेल की नाही वाटेल? म्हणजे पाहुणा आला म्हणजे त्याच्या आंघोळीला पाणी आलं, त्याला प्यायला पाणी आलं, स्वयंपाकासाठी पाणी आलं. आपण वाटलं 2 दिवस आंघोळ नाही करू, बिना आंघोळी न राहू. पण पाहुण्याची व्यवस्था करावीच लागेल.
शारीरिक यातना शारीरिक यातना, शारीरिक यातना, शारीरिक यातना.
शरीराच्या आरोग्यावर परिणाम होईल.
यातना यातना होते शारीरिक.
पाणी असला आरोग्यावर परिणाम होईल ना. म्हणजे समजा तुम्ही पाणी नाही आहे तर आपण 2 ग्लास प्यायच्या ऐवजी अर्धाच ग्लास पिऊ. अर्धा ग्लास पाण्यामुळे पाणी जर कमी पिलं, आपल्या शरीरामध्ये किती टक्के पाणी आहे? जवळपास 70% पाणी आहे. म्हणजे जमिनीवर जसं, पृथ्वीवर जसं पाणी आहे तसं आपल्या शरीरातही आहे.